हॅलो, नमस्ते सर्व ताई दादांना श्री स्वामी समर्थ. मी रुपाली नागच्या ब्लॉगमध्ये सर्वांचं स्वागत करते. तर यात सगळ्यांनी चहा प्यायला आणि चहा वगैरे केला मी आणि राहुल आणि मीच होतो घरी. शनिवार होता त्यामुळे परी लवकर गेली होती शाळेला. त्यानंतर परीच्या पप्पांना नाईट शिफ्ट होती, त्यामुळे त्यांचा चालू होती झोप. तर आमचं आपलं शांतपणे काम चालू होतं. आणि आज जरा फळीवली भांडी पण काढायची होती, काल थोडी काढली होती, पण आज म्हणलं पूर्ण सगळं काम पूर्ण करून घ्यावं. आणि फळीवली भांडी घासणार आहे आता मी. पण तुम्हाला एक गंमत सांगते. तर कुत्रा कुणाला घाबरतो तुम्हाला सांगते मी. इडलीवाला चाललेला आहे, त्याच्या हातामध्ये जो हॉर्न असतो वाजवायचा, तर तो वाजवतोय, तर त्याला घाबरून कुत्रा झाडापाशी येऊन लपून बसला होता. तर मी आपली गंमत पाहत होते त्यांची काय चालले म्हणून. तर तिथून आले आणि लगेच स्वयंपाकाला सुरुवात केली. आणि आज मस्त अशी शापूची भाजी करणार होते, पण शापूची भाजी करण्याची माझी पद्धत तुम्हाला सांगते. लसूण आणि हिरवी मिरची मी कट करूनच घेत असते, पण लसूण जास्त घ्यायचा आणि हिरवी मिरची पण जास्त घ्यायची. आणि मुगाची डाळ वापरत असते, पण ह्या वेळेस आता मुगाची डाळ नव्हती, त्यामुळे मी तुरीची डाळ भिजवून घेतलेली. आणि चांगलं मस्त असं गोल्डन ब्राऊन मिरची आणि लसूण होऊन द्यायचं आहे. त्यानंतर भिजवलेली डाळ त्यात टाकून घ्यायची. आणि भाजी आपण टाकून झाल्यानंतर एकदम शेवटला आपल्याला शेंगदाण्याचं कूट मोठा मोठा घालायचं आहे. तर मी आता ह्यात व्हिडिओ शूट नाही केला बरं का, विसरून गेले, तर तुम्ही समजून घ्या. आणि नंतर तुम्ही शेवट भाजी शिजून झाल्यानंतर शेंगदाण्याचं कूट घालायचं आपल्याला. आणि मस्त ज्वारीच्या भाकरी केल्या सकाळी सकाळी, म्हणलं चपातीचे भानगडीत नको पडायला, काम लवकर आवरायचं होतं. तुम्ही पाठीमागं पाहत असाल खूप पसारा झालेला आहे. आणि त्यानंतर ज्वारीच्या भाकरी पण झाल्या आणि बा भात आणि आमटी केली होती. आमच्या शेजारच्या मावशी त्यांनी मला सीताफळं दिली होती, पण कच्ची होती, अशी पिका आलेली. तर मी ती अशी कपड्यामध्ये कॉटनच्या बांधून ठेवली, तर खूप छान अशी पिकली होती बघा, तुम्हाला दाखवते जवळून. आणि बरीच जणं म्हणतात धान्य ठेवायची, पण मी धान्यात नाही ठेवली बरं का. कसं होतं त्यामुळे धान्य पण खराब होतं. ह्या दिवसात पावसाळ्याचे दिवस आहेत तर धान्य लवकर खराब होईल, त्यामुळे मी अशी मस्त कॉटनच्या कपड्यामध्ये बांधून ठेवली होती. तर खूप छान अशी मस्त पिकल्यात बघा. आणि तुम्हाला पण सीताफळं आवडतात का मला कमेंट करून नक्की सांगा. आणि जे ताई दादा आपले ब्लॉग पा पाहतात त्यांना आपले ब्लॉग पाहायला आवडतात का ते सुद्धा मला कमेंट करून नक्की सांगा. तर राहुलचं आणि आमचं चालू होतं बघा सीताफळाची पार्टी. आणि तुम्हाला सीताफळ आवडतं का सांगा. आणि परीच चालू होतं पेरू कट करायला, तिला सीताफळ आवडत नाही, त्यामुळे परीची चालली पेरू पार्टी. आणि शनिवार होता त्यामुळे परीने पण थोडीफार म्हणतात ना खारीचा वाट्यासारखी खारीचा वाटा, जसं परीने पण मदत केली, राहुलने पण मदत केली आणि परीच्या पप्पांनीही मदत केली. तर खारुताईसारखी सगळ्यांनी थोडी थोडी मदत केली मला. आणि मग बघा परीच्या पप्पांनी वरचं झाडून वगैरे काढून दिलं, का तर माझा हात वरपर्यंत जात नाही, तर त्यांनी वरती खुर्चीवर चढून पण वरून झाडून काढलं होतं. आणि मांडण्या वगैरे सगळे झाडून घेतले. आणि नंतर मी कपड्याने पुसून काढले आणि मग लगेच घासून भांडी, बाहेर पाऊस ये जा करत होता त्यामुळे सगळी भांडी इथंच घासून लावली होती बघा. तर त्याच्यावर बेडशीट मी झाकून ठेवलं भांड्यांवरती. आणि जशी भांडी होईल तशी लगेच मांडायला सुरुवात केली, का तर खूप काम वाढीव होऊन जातं. आणि तुम्ही बघताल किचन दिसतं आपल्याला छोटं आणि भांडी दिसतात आपल्याला थोडीशी, पण भांडी काढल्यानंतर समजतं. तर परीचे पप्पा मला म्हणले तेवढी भांडी कुठं ठेवतीस, तर तुझं तुलाच माहिती बाबा, म्हणले एवढी भांडी कशाला लागतात आपल्याला म्हणून ते. तर भांड्याची हौस बायकांना किती असती कोणाला सांगू शकत नाही. तर आजचा ब्लॉग पाहायला कसा वाटला कमेंट करून नक्की सांगा. नवीन असेल तर लाईक सबस्क्राईब नक्की करा. तर भेटूया अशाच छानशा ब्लॉगमध्ये. श्री स्वामी समर्थ.